भर पावसाळ्यात शेतकऱ्यावर दुःखाचा डोंगर, रात्रीच्या पोटात भरगच्च गुरांचा गोठा झाला जळून खाक. देशमुख कांबळे गावात गुरांच्या गोठ्याला लागलेल्या आगीत 9 गुरांचा मृत्यू, 3 गुरे जखमी. आमदार भरतशेठ गोगावले यांच्या सौभाग्यवती सुषमाताई भरतशेठ गोगावले यांनी केली पाहणी. सुषमाताई गोगावले यांच्यासमोर शेतकऱ्यांच्या पत्नीनं फोडला टाहो. शेतकऱ्याचं दुःख पाहून सुषमाताई झाल्या भाऊक. भर पावसात शेतकऱ्याला बसला मोठा आर्थिक फटका. शासनाने लवकरात लवकर मदत करावी, सरपंच सुनील देशमुख यांची मागणी. महाड तालुक्यात एक धक्कादायक घटना घडली आहे. महाड तालुक्यातील सुप्रसिद्ध गावात देशमुख कांबळे गावात जूनच्या मध्यरात्री गावातील प्रभाकर देशमुख आणि किशोर देशमुख यांच्या गावाशेजारीच असणाऱ्या भरगच्च गुरांनी भरलेल्या गोठ्याला रात्री 1-1:30च्या सुमारास आग लागली आणि या भयंकर अग्नितांडवात या गरीब शेतकऱ्याची 9 जनावरं भाजून मृत्युमुखी पडलेत, तर 3 गुरं जखमी झालेत. मृत्यू झालेल्या जनावरांमध्ये 2 नांगरणीचे बैल, 3 दुभत्या गायी आणि इतर 4 गुरांचा समावेश आहे. भरभात लावणीच्या तोंडावर या शेतकऱ्यावर दुःखाचा डोंगर कोसळलाय. यात जवळपास 7 ते 8 लाखांचं नुकसान या गरीब शेतकऱ्याचं झालंय. रात्रीच्या पोटात आग लागल्यानं गुरांचं, पेंड्यांची वैरण आणि संपूर्ण गोठा देखील जळून खाक झालाय. अचानक ओढवलेल्या दुःखाच्या डोंगरामुळे शेतकऱ्याच्या नातेवाईकांनी टाहो फोडला असून या गरीब शेतकऱ्याचे आर्थिक नुकसान शासनाने लवकरात लवकर भरून द्यावे अशी मागणी स्थानिक सरपंच सुनील खंडेराव देशमुख यांनी केली आहे. सदर घटनेची माहिती स्थानिक आमदार भरतशेठ गोगावले यांच्या सौभाग्यवती माजी जिल्हा परिषद सदस्या सुषमाताई गोगावले यांना समजताच त्यांनी घटनास्थळी धाव घेतली आणि शेतकऱ्यांच्या कुटुंबांचं सांत्वन केलं. यावेळी शेतकऱ्यांच्या कुटुंबियांना सुषमाताई यांच्यासमोर आपलं दुःख सांगताना अश्रू अनावर झाले. शेतकऱ्याच्या कुटुंबियांच्या डोळ्यातील अश्रू पाहून सुषमाताई देखील भावूक झाल्या. यावेळी तालुका पशुवैद्यकीय अधिकारी शुभांगी केवट, महाड MIDC police ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक जीवन माने यांनी देखील सदर घटनेची पाहणी केली. यावेळी स्थानिक सरपंच सुनील खंडेराव देशमुख, शिवसेना महाड विधानसभा संपर्क प्रमुख राजेश देशमुख, शेतकरी संघटना अध्यक्ष TS Deshmukh, ज्येष्ठ समाजसेवक नारायण देशमुख, माजी सरपंच अनंत देशमुख, अशोक बंधू देशमुख, महेंद्र देशमुख इत्यादी उपस्थित होते. यावेळी सौ सुषमाताई यांनी शेतकऱ्यांच्या कुटुंबियांचं सांत्वन केलंय. Bureau report, Tej Marathi news, Mahad, Raigad.
काल रात्री 1-1:30च्या सुमारास अग्नितांडव उसळलं आणि त्याच्यामध्ये कमीत कमी 9 जनावरं मृत्युमुखी पडलेली आहेत. आज त्या शेतकऱ्याचं एवढं प्रचंड नुकसान झालेलं आहे की त्याला शेतीचा सीझन आलेला आहे, नांगरटी करणे आहे. आज त्यांच्याकडं जनावरं उपलब्ध नाहीत. त्याच्यामुळं शासनाला आमची विनंती राहील की आपण कमीत कमी त्यांना आर्थिक सहकार्य करून त्यांना उभं करण्याचा प्रयत्न करावा, एवढीच आमची शासनाकडे विनंती राहील.
रात्री 1:30च्या आसपास सुमारास आम्हाला वरतून फोन आला की काय आग लागली. त्यांनी बघितलं म्हणून ते खूप खाली येऊन चेक केलं. ते बघितलं तर आमच्या वाड्याला आग लागलेली, म्हणून त्यांनी घरी येऊन आम्हाला उठवलं. बघितलं, बघतोय तर येऊपर्यंत सगळं राख झालेलं. गुरं जवळजवळ 9-10 गुरं त्याच्यात मृत्युमुखी पावलेली आणि जवळजवळ 7-1 लाखाचं नुकसान झालेलं आमचं. तरी आम्हाला सरकारने आर्थिक मदत करावी.
आज फार मोठं आमच्या गावावरती फार मोठं दुःख आहे. प्रभाकर गोपीनाथ देशमुख यांचा वाडा, त्याच्यामध्ये त्यांची गुरं आणि किशोर आत्माराम देशमुख यांची अशी दोघांची मिळून गुरं त्या वाड्यामध्ये होती. रात्री 1 का 1:30 वाजता वाड्याने पेट घेतला, कसा घेतला ते कुणालाच माहिती नाही. पण ज्या वेळेला ग्रामस्थांना कळलं की वाडा पेटतोय, त्यावेळेला अनेक ग्रामस्थ तिथं आले, गुरं वाचवण्याचा प्रयत्न केला, पण ते शक्य झालं नाही. 1-2 गुरं वाचवली आणि बाकीची सगळी गुरं वाड्यामध्येच अडकली आणि ती 9 गुरं मेली. आज या शेतकऱ्यावरती फार मोठं दुःखाचं संकट त्याच्यावरती आलेलं आहे. आज आपण शासनाच्या मार्फत आणि तुमच्या मार्फत त्या शेतकऱ्याला जास्तीत जास्त मदत कशी होईल याच्याकडे तुम्ही आम्ही आपण सगळे लक्ष देऊन त्या संकटातून त्या शेतकऱ्याला दूर करण्याचं काम तुम्ही आम्ही आपण सगळ्यांनी करू. आत्ताच महाड पोलादपूरचे कार्यसम्राट आमदार आदरणीय भरतशेठजी गोगावले साहेब यांच्या मिसेस ताई सौभाग्यवती सुषमाताई गोगावले यांनी आता येऊन पाहणी केली. MIDCचे पोलीस स्टेशनचे PS आदरणीय मानेसाहेब हेही स्वतः त्यांच्याबरोबर होते, त्यांनीही पाहणी केली. फार मोठं या शेतकऱ्यावरती दुःख आहे. जवळजवळ 7-8 लाख रुपयाची नुकसानी त्यांची झालेली आहे आणि यातून शासनाने त्यांना त्यातून बाहेर पाडावेत आणि जास्तीत जास्त त्यांना मदत कशी होईल अशी मी सरपंच या नात्याने शासन दरबारी विनंती करतो.
नमस्कार, मी डॉक्टर शुभांगी भाऊराव केवट आहे, सहाय्य आयुक्त तालुका सचिव महाड. मला सकाळी 8:30च्या सुमारास कॉल आलेला इकडे की गोठ्याला आग लागलेली आहे. तर मी आत्ता आली त्या क्षणी मला 2 जनावरे इथे मिळालीत. एक जरा 60 एक 70%पर्यंत जळालेली आहे, दुसरी जरा व्यवस्थित आहे, जिवंत आहे आणि फिरत आहे, तिला काय एवढं नाही आहे. आत्ता जी गाय आता जखमी झालेली आहे तिला आपण ट्रीटमेंट केलेली आहे आणि फॉलोअप करून तिला आपण ट्रीट करूया.
अंदाजे किती जनावरं या ठिकाणी होती?
अंदाजे जसं ओनरने सांगितलं तर आपण आम्हाला 9 ते 10 जनावर जळालेली आहेत असं त्या अंदाजे आहेत. आपण एकदा परत पाहणी करून बघूयात काय झालं ते.